नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही हिशोबाची वही घेण्यासाठी टेबलच्या ड्रॉवरमध्ये जाते आणि त्याच वेळेस हातामध्ये जे ड्रॉइंगचे कागद असतात तर ते खाली पडतात. तर ते कागद बघून अद्वैत लगेच ते कागद उचलतो, तर कलाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा कला ही घाईने ते कागद अद्वैतच्या हातातून लगेच काढून घेते. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंद, तू माझ्या हातातून हे पेपर्स का काढून घेतलेत? तेव्हा कला म्हणते की अरे ते पेपर्स कारण माझे होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला ते बघायचे होते. तर कला म्हणते की तुझे ऑफिस नाही, डॉक्युमेंट्स दाखवा म्हटल्यानंतर लगेच पुढे कागद आले, ते माझे खाजगी कागद आहे त्यामुळे मी नाही दाखवू शकत. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, हे घर माझे आहे त्यामुळे ते कागद तू मला दाखव. तर रजनीला त्या दोघांच्या भांडणाचे खूप हसू येत असते. तर कला अद्वैतला म्हणते की झाले का तुझे पुन्हा सुरू, म एके म आणि म दुने मी, म त्रिक माझं आणि म चोक माझ्यामुळे, असे म्हटल्यानंतर लगेच अद्वैत म्हणतो की गप्पच राहा, येथे काही गणिताचा वर्ग नाही, अगोदर ते पेपर्स दे. तर कला म्हणते की नाही मिळणार, काय करायचे असेल ते करून घे. तर अद्वैत म्हणतो की इतकं लपवण्यासारखं काय आहे त्यात? कला म्हणते की हे बघ, प्रायव्हसी नावाची आयुष्यामध्ये एक गोष्ट असते आणि काय रे चांदेकर, तुला माझ्या खाजगी गोष्टीमध्ये का डोकावायचे असेल? तू तर खुश आहे तुझ्या जगामध्ये माझ्याशिवाय सुद्धा, मग आता मीच का हवी तुला? तर अद्वैत म्हणतो की तू तर अजिबात नको, मला फक्त ते कागद बघायचे. आणि तेवढ्यात सोहम सुद्धा खाली येतो आणि त्या दोघांचे भांडण बघून रजनी आणि सोहम खूप हसू लागतात. तर अद्वैत कलाला म्हणत असतो की खरे तू माहिती आहे की किती हुशार आहे की तू लगेच विषय बदलते आणि ते कागद इकडे दे. तर कला काही कागद द्यायला तयारच नसते. तेव्हा सोहम हळूच रजनीला म्हणतो की आई यांचे चालून दे, मला एक काम आहे, मी लगेच जातो आणि लगेच येतो. रजनी म्हणते की अरे जा, यांचे सुरूच राहणार आहे. तर सोहम हसतच तेथून निघून जातो. अद्वैत विचारत असतो की का ते कागद मला पाहण्यासाठी मिळणार नाही? तर कला म्हणते की जा तू तुझे कागद बघ आणि काय सारखे सारखे तेच लावले की कागद बघू नये, त्यात काही नाही असे. तर अद्वैत म्हणतो की त्यात काही नाही, मग इतके आढेओढे का घेते? आणि रोहिणीसुद्धा येते त्या दोघांचे भांडण बघून. तर रोहिणी मनात म्हणते की या कलाच्या नादी लागून अद्वैतसुद्धा अगदी लहान मुलासारखा वागतो आणि हे जर स्वामीनाथांनी बघितले तर त्यांचासुद्धा विश्वास बसू शकत नाही की चांदेकर ज्वेलरचा अख्खा भार हा अद्वैतच्या खांद्यावर चालतो म्हणून. तेव्हा अद्वैत कलाला म्हणत असतो की तू ते पेपर्स का दाखवत नाही? तर कला म्हणते की तू माझ्यावर अविश्वास दाखवतो आणि तू जर माझ्यावर विश्वास ठेवला असता तर स्वतःहून ते कागद मी तुला दाखवले असते. त्यावर अद्वैत म्हणतो की माझा तुझ्यावर तर अजिबात विश्वास नाही. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, माझ्यावर विश्वास तर नाही, निदान रजनी मॅडमवर तर विश्वास असेल की तो सुद्धा नाही. त्यावर अद्वैत म्हणतो की हा कसला प्रश्न, काकीने तर मला लहान म्हणजे जन्मापासून मोठे केले. तेव्हा कला म्हणते की हे बघा रजनी मॅडम, तुम्हीच आता याला समजावा, खरंच किती लहान मुलासारखे वागतो हा, शाळेत असताना सुद्धा हा असंच वागत असेल. तर रजनी हसून म्हणते की अगं कला काय तू पण. तर अद्वैत म्हणतो काकी अगं तू का हसतेस? तेव्हा रजनी म्हणते की अरे हसू नाही मग काय करू, आणि सॉरी सॉरी, तुमच्या दोघांचे जे काही सुरू आहे ना ते खूप गमतीशीर असे आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काकी हे बघ, मी गंमत नाही करत, मी खूप सिरियसली बोलतो. तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम तुम्हीच त्याला समजावा. तर अद्वैत म्हणतो की पण ते पेपर्स का दाखवत नसेल ही, इतके लपवण्यासारखे काय आहे त्यात? तेव्हा रजनी म्हणते की अरे सामानाची महिन्याची बिलं आहेत ती आमची टॅली करण्यासाठी राहिली होती आणि खरं तर मीच करणार होती, पण कला म्हणते की माझ्याकडे वेळ आहे मी करते, म्हणून ती करत होती. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की झाले का आता तुझे समाधान? आणि हे बघ चांदेकर, मी काय करते हे बघण्यासाठी तुझ्याकडे खरंच खूप वेळ आहे, त्यामुळे चल तू आज आपण बसून यादी करूयात. आणि रजनी मॅडम तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, खुद्द चांदेकर आज स्वतः त्यांच्या हाताने यादी करण्यासाठी बसणार. या महिन्याचे सामान अगदी परफेक्ट भरले जाणार, थोडंसुद्धा जास्त नाही आणि थोडेसुद्धा कमी नाही, बिलंसुद्धा पडताळले जातील, हो की नाही चांदेकर? तर अद्वैत तर शांतच असतो. तेव्हा अद्वैतला ती हात समोर करते आणि चल मी तुला यादी करायची शिकवते, आणि शेवटी त्याच्या हाताला धरून ती घेऊनच जाते. रोहिणी सुद्धा त्यांच्या समोरच बसलेली असते. तर कला अद्वैतला म्हणते की हो अरे, जसे स्वयंपाक करणे खूप महत्त्वाचे असते तसे घरातील काय हवं काय नको हे सुद्धा बघणे खूप महत्त्वाचे असते आणि ते सुद्धा गरजेचे असते. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की काही मॅडसारखे तू बोलू नकोस, आम्ही सर्वजण कामच करतो आणि मला सुद्धा काही खूप काम आहेत तू. तर लगेच कला म्हणते की अरे असे कसे, तू जबाबदारी झटकतो हे तुला शोभते का? आणि हे बघ तुला कागदच बघायचा होता. मग लगेच कलाच्या हातातून तेवढ्यात तो डिझाईनचा जो कागद असतो तो खाली पडतो आणि रोहिणीचे त्या कागदाकडे लक्ष जाते. तेव्हा कला 5 किलो तुरीची डाळ, 5 किलो तेल असे काही पदार्थ लिहिण्यासाठी सांगते. तेव्हा अद्वैतला राग येतो. अद्वैत म्हणतो की किती आगाऊपणा हा. त्यावर कला म्हणते की अरे आगाऊपणा नाही, याला कर्तव्य दक्षता म्हणतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की ते तर मला तू सांगायची गरज नाही, तुझा माझा काही संबंध नाही. तर कला म्हणते की अरे मी काय करते या माझ्या खाजगी गोष्टीमध्ये तुला जास्तच रस आहे, खूप इंटरेस्ट आहे तुला. तर आधीच म्हणतो की सतत तूच मला दाखवत असते की तू खूप काम करते, मग तू खूप काम चुकारपणा करते हे तुला दाखवायला नको का? तेव्हा कला म्हणते की अरे अच्छा, म्हणजे मी काम चुकार आहे हे बघण्यासाठी तुझ्याकडे खूप वेळ तर आहेच, म्हणजे तू रिकाम टेकडा आहे. अद्वैत म्हणतो की नाही, माझ्याकडे खूप काम आहे. तर कला विचारते की काय रे, कोणते काम आहे तुझ्याकडे?
अद्वैत तिला म्हणतो की त्याबद्दल तू विचारूच नको. तेव्हा कला म्हणते की मग जा, तू तुझे काम कर आणि जेव्हा तू लॅपटॉप उघडून बसतो तेव्हा तर मी त्यामध्ये डोकावत तर नाही ना? तेव्हा रजनी त्या दोघांजवळ येते आणि हसून दोघांना म्हणते की खरंच किती गमतीशीर भांडता दोघे पण. तर आदित म्हणतो की काकी, यात गमतीशीर असे काही नाही, पण तू सुद्धा असे काही बोलू नको. तेव्हा रजनी म्हणते की नाही, तुमचे चालून द्या, मी काही हसत नाही. तेव्हा आदित म्हणतो की नाही नाही, मी लगेच जातो रूममध्ये, तुमचेच चालून दे. असे बोलून अद्वैत रूममध्ये निघून जातो. तर कला म्हणते की अरे चांदेकर थांब ना, अरे आपण एकत्र बसून यादी करू. तेव्हा कलाच्या जीवात जीव येतो, कारण ती खूप घाबरलेली असते, कारण आत्ता जर अद्वैतने तिला ते डिझाईन्स रंगेहात जर पकडले असते तर कलाची काही खैर नसते. आणि दिवसेंदिवस या आती आगाऊपासून ह्या डिझाईनचे प्रकरण लपवण्यात खरंच खूप कठीण जाते. तेव्हा रजनी विचारते की काय गं कला, कुठे हरवलीस? कला म्हणते की काही नाही रजनी मॅडम. आणि असे बोलून त्या दोघी किचनमध्ये येतात आणि जो डिझाईनचा पेपर्स असतो तो खाली पडलेला असतो आणि रोहिणीचे त्याकडे लक्ष गेलेले असते. तर रजनी ही कलाला विचारत असते की अगं काय गं, ते पेपर्समध्ये असे कसले डिझाईन्स होते? तेव्हा कला म्हणते की काही नाही रजनी मॅडम, असेच आपले. आणि तेवढ्यात रोहिणी त्या टेबलखाली पडलेला कागद गुपचूप उचलते आणि तो कागद बघून ती डिझाईन्स तिला समजते. बघून रोहिणी विचार करते की कला तर अद्वैतला सांगत होती की हे सामानाच्या लिस्टचे कागद आहे, म्हणजे नक्की काहीतरी वेगळे असणार आणि दिसते तशी नाही, ही यापेक्षा खूप आत पोहोचलेली मुलगी आहे. चला मग हातामध्ये काहीतरी घुसघुशीत लागले, मग ते तर खणायला पाहिजेनच. त्यानंतर इकडे सोहम पुन्हा काजलला भेटण्यासाठी खऱ्यांच्या घरी येतो. काजल तर झोपलेली असते. सोहम चोर पावलांनी काजलजवळ येत असतो, तर तेवढ्यात काजलला जाग येते. तर सोहम म्हणतो की अरे यार, तू तर माझा पचका केलास. तेव्हा काजल उठून बसते आणि तू इकडे का आलास? मी इतकी सुद्धा आजारी नाही की तू सतत इकडे मला भेटण्यासाठी यावे म्हणून. सकाळ संध्याकाळ तुला फेऱ्या मारण्यासाठी मी काही हॉस्पिटलमध्ये आहे का? तेव्हा सोहम म्हणतो की काही काय बोलतेस, हॉस्पिटल कशाला लागते, चांगली ठणठणीत बरी आहेस तू, मग तुला कशाला हॉस्पिटल लागते? आणि तेवढ्यात संगीता येते. संगीता म्हणते की अहो सोहमराव, तुम्ही पुन्हा आलात का? तर सोहम म्हणतो की हो, मगाशी मला एक महत्त्वाचे काम आठवले म्हणून मी चहा न पिता गेलो, परंतु तुम्हाला असे वाटले असेल की मी चहा न पिता गेलो म्हणून मी परत आलो तुम्हाला भेटण्यासाठी, मग तुम्ही माझ्यासाठी चहा तर करतात ना? तेव्हा संगीता म्हणते की हो, घेऊन येते. तर सोहम म्हणतो की वेलचीसुद्धा घालून. संगीता म्हणते की अहो वेलची घालून तुम्हाला इतका चहा आवडता तर मी किटली भरून तुमच्या घरीच पाठवून दिला असता. सोहम म्हणतो की तुम्ही पाठवून दिला असता, परंतु मला गॅसवरून ताजा ताजा डायरेक्ट कपमध्ये ओतलेला चहा जास्त आवडतो. तेव्हा संगीता म्हणते म्हणजे गरम गरम, तेव्हा लगेच घेऊन येते, तुम्ही बसा म्हणून संगीता आतमध्ये जाते. तर लगेच काजल सोहमला म्हणते की तू परत इकडे मला भेटण्यासाठी का आलात? तर सोहम म्हणतो की का म्हणजे काय, माझ्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आलो, म्हणजे ती हरवली, अर्थात चूक माझी आहे. तर काजल म्हणतो की अरे काही कसे बडबडतो? तेव्हा सोहम तिला म्हणतो की गुंडेश्वर कसे आहे की माझी चूक झाली आणि चूक झाल्यानंतर सॉरी म्हणतात, तेव्हा मी तुला सॉरी म्हणण्यासाठी आलो म्हणून असं सोहम काजलला सॉरी बोलतो आणि मी तुला जे काही बोललो ते सर्व विसरून जा, आपण पहिल्यासारखी आपली मैत्री कंटिन्यू करूयात आणि मी तुला जे प्रेमाबद्दल काही ते म्हटलो ते माझ्या मनातून मी खरंच काढून टाकले आणि ते आपल्यामध्ये कधीच येणार नाही, मी तुला प्रॉमिस करतो. पण एक वाक्य मी तुला बोललो त्यामुळे प्लीज, त्यामुळे आपली मैत्री तोडायला नको. तेव्हा काजल सोहमच्या पाठीत मारून म्हणते की ए हुई ना भावा बात. तेव्हा सोहम म्हणतो की भावा, तर काजल म्हणते की मित्रा झाले का समाधान? आणि तेवढ्यात संगीता चहा घेऊन येते आणि काजलला काढा देते. तर काजल म्हणते की काय काढा, आपल्याला सुद्धा चहा लागतो. तर संगीता म्हणते की काय, मगाशी चहा घेऊन आले तर तू माझ्यावर चिडचिड केली आणि आता म्हणते की चहा पाहिजे. तेव्हा सोहम म्हणतो की हो, म्हणजे अशी कशी, हिचा मूड तर खूप चेंज होतो. तेव्हा संगीता म्हणते की सोहमराव मी तुम्हाला सांगते की काजल आता हॉटेलमध्ये कामाला जाते, मग आम्हालाच टेन्शन येते की ती त्या मालकाच्या रागवण्यावरून काही बशा वगैरे फोडते की काय, आणि नाहीतर रागामुळे त्या हॉटेल मालकाच्या डोक्यावर पिझ्झा थापायची आहे तर सूत नाहीतर भूत. सोहम म्हणतो की हो ना, आणि किती तिची ती मारामारी आणि दादागिरी. संगीता म्हणते की हो ना, आणि आमच्या गल्लीमध्ये एकही मुलगा असा नाही की त्याचे दात हिने शाबूत ठेवले म्हणून, एक सुद्धा गुण हिच्यात पोरीसारखा नाही हो. तेव्हा सोहम म्हणतो की अहो हिची टोपी. तर काजल ला सोहमचा खूप राग येत असतो. तर संगीता म्हणते की मी तिला तेच सांगते की ती टोपी काढून टाक, मुलीच्या जातीने असे टोपी घालून हिंडणे बरे नाही, मुलीच्या जातीने रिबणी बांधायच्या, लाली लिपस्टिक लावायची, पण ऐकणार कुठलीही, ऐकले तर शपथ माझी. तर काजलला राग येतो. काजल लगेच तो ग्लास खाली ठेवते आणि तुमच्या दोघांचे काय चालले असे रागानेच विचारते आणि सोहमला म्हणते की चल उठ, तू माझ्या आईचे कान भरतो, त्यामुळे लगेच तुझा चहा पिऊन झाला असेल, लगेच निघ, माझ्यासमोर माझ्याच दोघे जण चुगल्या करतात की काय. तेव्हा सोहम म्हणतो की एक मिनिट आणि संगीताला म्हणतो की काकी आपण हिच्या पाठीमागे चुगल्या करूया. तर काजल आणखीनच चिडते आणि सोहमवर धावून जाते. तर सोहम म्हणतो की काकी बघितलीस की दादागिरी. तेव्हा संगीता काजलला म्हणते की काजू थोबाड फोडीन, ते कोण आहे हे तुला माहिती आहे ना, त्यामुळे गप्पच राहा. तर काजल शांत होते. त्यानंतर इकडे आबा हे आपल्या रूममध्ये काही काम करत असतात आणि कला त्यांच्या रूममध्ये येण्यासाठी दरवाजा वाजवते आणि आजोबा आत येऊ का असे विचारते. तर आबा म्हणतात की सुनबाई त्यात विचारायचे कशाला, ए आतमध्ये. तेव्हा आबा कलाला बसण्यासाठी सांगतात आणि विचार तुला काय विचारायचे ते. तेव्हा कला म्हणते की आजोबा मला तुम्हाला एक गोष्ट मी न विचारता केली, त्यामुळे मला त्याची माफी मागायची आणि ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. तेव्हा आजोबा म्हणते की काय.
तर कला सांगू लागते की माझी बहीण आहे ना काजल, ती एका कॅफेमध्ये सध्या काम करते वेटरचे आणि ती आजारी पडल्यामुळे आज तिच्या जागी तिचे काम पूर्ण करण्यासाठी मी गेले होते, कारण मॅनेजर पैसे द्यायला तयार नव्हता, कारण तिचे काम पूर्ण झालेले नव्हते, म्हणून मी जाऊन त्या कॅफेमध्ये काम पूर्ण केले. तर आबांना राग येतो. आबा म्हणतात की काय तू ते काम केलेस आणि हे बघ कला, तू तिकडे काम करण्यासाठी गेली त्याचे मला वाईटसुद्धा वाटले नाही. कोणतेही काम वाईट नसते. तिकडे ती माणसं आपल्याला आयते जेवायला वाटतात आणि हवं नको ते विचारतात आणि आपल्या प्लेटीसुद्धा ते उचलतात, म्हणून आपण आनंदी जेवण जेवतो. पण प्रत्येकाने आपापली कामंही ठरवलेली असतात. आता तुला तिकडे काम करण्याची काय गरज होती? जर पैशाची अडचण होती, जर तुम्हाला विचारले असते तर आपण त्यावर काहीतरी मार्ग काढला असता. तेव्हा कला म्हणते की आजोबा तेच नको होते, कारण तुमचे मन खूप मोठे आहे आणि तुम्ही अगदी सहज त्या परिस्थितीला मदत करू शकला असतात. पण काजल आत्ताच तिच्या पायावर उभे राहण्यासाठी शिकते, घराची जबाबदारी ती पार पडते. ती जर अडचणीत असल्यानंतर एक मोठी बहीण म्हणून मी जर तिला असा मदतीचा हात केला तर तिला आणखीन नव्याने हुरूप येऊन ती कामाला सुरुवात करेल आणि पैसे मिळवण्याचा तिचा संघर्ष संपला असता आणि यापुढे पैसे सहज मिळवण्यासाठी तिचा कल गेला असता. तेव्हा आबांना कलाचे म्हणणे पडते, तुझ्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे की मदत ही सारखी सारखी मिळायला नसते, कधीतरी असते, हे तिला आपण समजावले असते. तर कला म्हणते की हो, तुमचे बरोबर आहे, मी तिची मोठी बहीण आहे आणि काजल मला तिचा आदर्श मानते, म्हणून मी मला या क्षणाला तिला अशी सोबती पळवाट दाखवावी असे नाही वाटले. आज मला थोडासा त्रास झाला पण यातून ती स्वाभिमान शिकेल. दुसरी अशी गोष्ट म्हणजे आपले कोणी अडचणीत असेल तर त्यांच्यासाठी वेळेवर उभे राहणे हे सुद्धा गरजेचे आहे, हे सुद्धा ती शिकेल. आबा खुश होऊन म्हणतात की कला, हा तुझा स्वाभिमान तुला खरंच खूप पुढे घेऊन जाणार आहे. त्यावर कला म्हणते की आजोबा खरे सांगा की माझ्या वागण्याचा तुम्हाला राग तर नाही आला? तेव्हा आबा म्हणतात की हे बघ, जे काही तू केलेस तुला ते पटले मग झाले. कला खुश होऊन आबांना thank you बोलते आणि मी जे काही केले ते मी तुमच्यापासून लपून ठेवले हे मला पटत नव्हते, म्हणून मला असे वाटले की तुमच्याशी येऊन बोलावे आणि तुम्हाला ते सर्व सांगावे म्हणून मी आले होते. त्यावर आबा म्हणतात की अगं कला, तू तर ही गोष्ट अद्वैतकडे सुद्धा बोलू शकली असती. तेव्हा कला म्हणते की नाही आजोबा, त्याने समजून नसते घेतले. तेव्हा आबा म्हणतात की अगं तो तुला वाटतो तसं नाही, तो खरंच खूप समजूतदार आहे. तेव्हा कला म्हणते की आजोबा ते इतरांसाठी माझी कोणतीही गोष्ट तो ऐकूनच घेत नाही आणि स्वतःचे मत बनवून तो लगेच तयार होतो आणि जाऊन द्या, त्याबद्दल न बोललेलेच बरे राहील आणि येऊ का मी, असे बोलून कला ही आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि तेव्हा आबाला कला जेव्हा मूर्ती बनवण्यासाठी घरामध्ये आली होती तेव्हा मातीचे जे पाऊल तिचे उमटलेले असतात आणि जेव्हा अद्वैतसोबत लग्न होऊन आलेली असते तर त्या कुंकवाच्या पायाने लक्ष्मीच्या पावलाने ती घरात आली होती. आणि जेव्हा बाहेर तिने कुंकवाचा सडा टाकलेला असतो तेव्हा ते शुभचिन्ह तिच्या हाताने त्या भिंतीवर उमटलेले असते. हे सर्व आबांना समजते आणि आबा खुश होऊन लगेच म्हणतात की अंबाबाई, तुझ्या मनात नेमकं काय ते खरंच माहिती नाही, पण इतके दिवस झाले यांच्या संसाराची घडी अजून व्यवस्थित बसलेली दिसत नाही. यांचे नाते सुरू होताना आणि झाल्यावर अनेकदा तुम्हाला शुभ संकेत दिले पग, पण यांचा सुखी संसार केव्हा सुरू होईल याचा मला काही अंदाज लागत नाही. तूच काहीतरी बघ आता, तुझी कृपादृष्टी तू त्या दोघांवर ठेव, त्यांचा संसार सुखाचा होऊन मार्गी लागून दे म्हणून अंबाबाईला हात जोडतात. त्यानंतर इकडे सानिका अद्वैतला फोन करून सांगते की आपला अकाउंट हा खोटे बोलून सुट्टीवर गेला, कारण त्याचे फोटो मी सोशल मीडियावर बघितले आणि तुम्हाला तर पुरावा लागतो म्हणून अगोदरच मी स्क्रीनशॉट काढून ठेवले होते, म्हणून ते फोटो ती अद्वैतला टाकते. आणि सर, आपल्याला मी त्याची कंप्लेंट करत नाही, परंतु तो सुट्टीवर गेल्यामुळे अनेक लोकांचीही सॅलरीसाठी त्यांना थांबावे लागलेले आहे, त्यामुळे खूप लोकांचा प्रॉब्लेम झालेला आहे. मग तुम्ही त्याची सुट्टी थोडी कमी केली तर बरी होईल. अद्वैत म्हणतो की नाही सानिका, त्याची सुट्टी नाही कमी होणार. आणि सानिका, तो खोटं बोलला याचा पुरावा तूच मला दाखवला आणि खोटं बोलणाऱ्या माणसाला आपल्या कंपनीमध्ये जागा नाही. त्याने मला जर खरे सांगितले असते तर त्याला नाही म्हटले नसते, पण खोटं बोलणाऱ्यांची मला प्रचंड चीड येते. आणि आता तर 7 मेंबरची पेमेंट ही राहिलेली असून त्यामुळे आणि तो तर काम टाळून सुट्टीवर गेला, कंपनीचे नुकसान झाले ते वेगळेच. तेव्हा सानिका म्हणते की हो सर, त्याची चूक झाली हे मान्य आहे, पण आपण त्याला एक संधी तर द्यायला हवी. तेव्हा अद्वैत खूप चिडलेला असतो. तो तर खरे बोलून हे सर्व करू शकत होता, त्यासाठी ही फसवणूक करायची काही गरज नव्हती. तेव्हा कला हे सर्व बोलणे ऐकते आणि अद्वैतला इतके चिडलेले बघून तिला सुद्धा खूप भीती वाटते. ती मनात म्हणते की चांदेकरला जर कळले की मी ह्या डिझाईन्स बनवते आणि मी त्याच्याशी याबद्दल खोटं बोलले मग काय होईल, मग याला सर्व सांगून टाकू की काय, असं ती विचार करते. आणि कला ही सांगण्यासाठी अद्वैतच्या जवळ येते आणि चांदेकर ऐकून घे असे जेव्हा म्हणते तर अद्वैत तिला म्हणतो की तू माझ्या जवळ सुद्धा येऊ नकोस, अगोदर एक तर माझे डोके फिरले म्हणून लगेच त्या माणसाला फोन करतो. अगोदर जर तुम्ही मला सांगितले असते तर त्यावर मी काहीतरी सोल्युशन काढले असते आणि आत्ता तुम्ही मला सॉरी म्हणता मला कळल्यानंतर. आणि हे बघा, माझ्या कंपनीमध्ये खोटारड्यापणांना जागा नाही आणि जर हे मला कळले नसते तर माझ्या मागे ह्या गोष्टी अशाच सुरू झाल्या असत्या. चांदेकर ज्वेलर्स म्हणजे ग्राहकांचं एक विश्वासाचं नातं आहे आणि जर माझ्याच कंपनीत विश्वासघात होत असेल तर याला काय अर्थ आहे, येथे खोट्याला आणि खोटे बोलणाऱ्यांना जागा नाही असे बोलून अद्वैत फोन ठेवतो. तर कलाला अद्वैतची खूप भीती वाटते. तेव्हा कला मनात विचार करते की आता जर मी याला हा विषय काढला तर हा आणखीन चिडेल. मी आबांशी जसे स्पष्टपणे आणि मन मोकळेपणाने बोलले तसे मला अद्वैतशी नाही बोलता येणार, तो मला नाही समजून घेऊ शकणार. तेव्हा कलाला खूप टेन्शन येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी जे कलाने काढलेल्या डिझाईनचा कागद असतो तर तो सरोजला दाखवते आणि जे अद्वैतने अप्रूव्ह केलेले डिझाईन्स आहे, मग या दोन डिझाईनमध्ये तुला काही साम्य दिसत नाही का, मग तू स्वतःच चेक कर म्हणून सरोज ही कलाच्या डिझाईन्स आणि अद्वैतने जे डिझाईन सिलेक्ट केलेले असतात ते डिझाईन्स ही एकमेकांसोबत धरते आणि सरोजला तर धक्काच बसतो. तर इकडे कलाही ठरवत असते की मी एकदा त्याच्याशी स्पष्ट बोलू की त्याला बाहेरून हे सर्व कळण्या अगोदर मी त्याला हे सर्व सांगायला हवे म्हणून कला लगेच अद्वैतला फोन करते, पण अद्वैत हा फोन कट करत असतो. तर कला म्हणते की हा माझा फोन का कट करत असेल, मी आल्यानंतरच त्याच्याबरोबर बोलेन. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.